नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अंड्यापासूनची, तुम्ही थंबनेल पाहिलंच तर नेहमीच आपण अंड्यापासून खूप साऱ्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या डिशेस बनवत असतो, पण आजची ही जी रेसिपी आहे ना तर थोडीशी वेगळी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी बनवायला म्हणाल तर सोपी आहे. कोणतंही कांदा खोबऱ्याचं वाटण इथे आपल्याला घालायचं नाही, अगदी झटपट होणारी, तसेच चवीला सुद्धा अप्रतिम आहे. त्याचबरोबर इथे आपण ही भाजी अगदी बघा टोपामध्ये कढईमध्ये सुद्धा करणार नाही आहेत किंवा कुकरमध्ये सुद्धा नाही, वेगळ्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवतेय. तर रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच तुमच्या आवडीची आहे. रेसिपी पाहिल्यानंतर मला नक्की विश्वास आहे अगदी तुम्ही ही पटकन बनवाल आणि सर्वांना घरातील आवडेल. परत परत याच पद्धतीनं ही रेसिपी तुम्ही बनवाल याची मला गॅरंटी आहे. अगदी पाहुणेसुद्धा आले तरी सुद्धा या अंड्याच्या या रेसिपीमध्ये रेसिपी जी आहे बनवणार आपण त्याच्या प्रेमात पडतील, इतकी तारीफ करावी तितकी कमी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. अंडी उकडून घेतलेली आहेत, बघू शकता तुम्ही पाच ते सहा अंडी उकडून घेतली आहेत. आता त्याची वरची कवचं काढून सुद्धा तुम्ही इथे बघितलं आपण मधून काप करून घेतलेत. पसरट पॅन ठेवलेला आहे, हा लोखंडाचा तवा आहे. या तव्यावरती तेल घातलंय बघा आणि आपल्याला काय करायचंय, थोडंसं बटर असेल तर बटर घाला किंवा तूप असेल तर तूप घाला आणि त्याच्यावरती आपल्याला ही अंडी बघा या पद्धतीनं अर्धी अर्धी करून घेतल्यात आपण, ही पसरवून घ्यायचे छान आणि मस्त फ्राय करून घ्यायचे. आणि ही फ्राय झाल्यानंतर खूप छान लागतात बरं का, थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं, पण तुम्ही बघालच पुढे कसं बनवणार आहोत ते. आता पलटून घेतलीत ही अंडी बघा आणि तूप किंवा बटर वापरलं की चवसुद्धा अजून जास्त छान वाढते बरं का. आता इथे बघा अंडी परतो पलटी करून घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती थोडीशी हळद भुरभुरली आहे आणि जो आपल्याकडे मिरची पावडर असते ती घालायची, थोडीशी भुरभुरायची. आणि इथे बघू शकता दोन्ही बाजूंनी छान या पद्धतीनं बघा फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे आता तुम्हाला फेस आलेला दिसतोय, पण हा फेस फेसच आहे तो, इथे काही त्याला पाणी वगैरे सुटलेलं नाही किंवा आपण याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही. आता ही आपल्याला काय करायचे, छान दोन्ही बाजूनी बघा परतली आणि फ्राय झालेले आहेत मस्त. तर आता ही काढून घ्यायची. तिथे तव्यावरती तुम्ही बघू शकता काहीही शिल्लक नाही, जे आहे ते बटरसुद्धा काढून घेतलेलं आहे, तेल तूप बटर काय असेल तर काढून घ्यायचं आणि डिशमध्ये अंडी काढून घेतलेत. आता इथे बघा आपण काय करतोय, कांदा खोबऱ्याचं वाटण तर बिलकुल घालणार नाही आहोत. तर इथे बघा आलं घेतलेलं आहे दीड ते दोन इंच. त्याच्यानंतर इथे लसूण पाकळ्या घेतलेत बघा छान मस्त, अगदी जास्तीत जास्त लसूण पाकळ्या घ्यायच्या. जवळजवळ इथे मला वाटते पंधरा ते वीस लसूण पाकळ्या हे असतील. त्याच्यानंतर तीन मिरच्या घातलेत. आता या मिरच्यासुद्धा या मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायच्या आणि एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची भरपूरशी. आता नेहमी मी आहे ना कोथिंबीर बऱ्यापैकी काड्यासुद्धा असल्या तर ठेवून देते, जेणेकरून आपल्याला असं वाटण बनवताना उपयोगी पडतात आणि खूप छान वाटण होतं. बघू शकता किती छान मस्त वाटण तयार झालेलं आहे. थोडंसं पाणी घालून वाटण बनवायचं म्हणजे मस्त तयार होतं बघा. आणि वाटल्यासुद्धा जातात, अगदी काड्यासुद्धा मस्त वाटल्या जातात आणि बाकीचंसुद्धा छान पेस्ट तयार होते. ती पेस्ट साईडला ठेवून दिली. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालणार आहोत दोन टोमॅटो. इथे मी कट करून घेतलेत. आता ही सुद्धा आपल्याला पाणी न घालता छान वाटून घ्यायचे आहेत. टोमॅटोची प्युरीसुद्धा तयार आहे आणि जे आपण वा छोटंसं वाटण बनवलेलं आहे ते सुद्धा इथे तयार आहे. आता बघा एक चॉप चॉपर घ्यायचा किंवा तुम्ही अगदी कांदा अगदी बारीक चिरून घेतला ना, अगदी बारीक, जसं की आपण शेव वगैरे सॉरी पाणीपुरीसाठी वगैरे अगदी बारीक कसं शेवपुरीसाठी बनव करतो की नाही बारीक, त्या पद्धतीनं करून घ्यायचा बारीक. किंवा चॉपर असेल तर अतिउत्तम, चॉपरमध्ये घालून मस्त करून घ्या, लगेच होतो. चॉपरमध्ये घालताना फक्त काय करायचं, अगदी त्याचे छोटे छोटे काप करायचे, जसं की एका कांद्याचे एक पाच सात काप करून घ्यायचे आणि ते अगदी याच्यामध्ये घालून एक दोन वेळा दोरी ओढली की मस्त याचे बघा अगदी बारीक इथे कांदा कट झालेला आहे. सगळं आपलं इथे इन्ग्रेडियंट्स तयार आहेत, साहित्य तयार आहे सगळं. तुम्हाला दाखवलं सुद्धा, वाटण बनवून तयार आहे, अंडी फ्राय करून तयार आहेत आणि कांदा सुद्धा मस्त घेतलेला आहे कट करून. आता बघा तेल घालायचं तव्यावरती. आता मी तुम्हाला म्हटलं की मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. तर आज आपण इथे तवा मसाला बनवतोय, अंडा तवा मसाला. तुम्ही नक्कीच या अंडा तवा मसाल्याच्या प्रेमात पडाल, इतपत ही रेसिपी भन्नाट चवीची आहे, जबरदस्त होते, प्रचंड सर्वांना आवडते. आणि इथे आता बघा तो कांदा या तेलावरती परतवून घेतलेला आहे तेल घालून. त्याच तव्यावरती तेल घालायचं. जर तुम्हाला जर जमत नसेल तव्यावरती, तवा नसेल तर तुम्ही कढईमध्ये करू शकता, असं काही नाही, पण असेल ना तर नक्की हा लोखंडाचा तवा वापरा. त्याच्यावरती आज आपण अगदी पावभाजी कशी मिसळ पावभाजी करतो की नाही, अगदी त्या पद्धतीनं हा मसाला आपल्याला इथे तव्यावरती सगळा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं, तव्यावरती तेल घालून घेतलं, कांदा छान परतवून घेतलाय बघा, कांदा परतवलाय तो तेलामध्ये परतवलाय. इथे मी तूप किंवा बटर वापरलं नाही, तुम्हाला वापरायचं असेल तर वापरू शकता. त्याच्यानंतर कांदा परतवून घेतल्यानंतर हिरवं वाटण जे आपण बनवून घेतलं होतं ते सुद्धा घालून घेतलं बघा.
ते घालून घेतल्यावर छान अगदी ते सुद्धा बघा मस्त कच्चापणा पूर्ण त्याचा जो लसूण आणि आपण आलं घातलंय त्याचा पूर्ण कच्चापणा दूर होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. नंतर छान परतवून झाल्यानंतर ते सुद्धा आपण जे इथे वाटण बनवलेलं होतं म्हणजे जी प्युरी बनवली होती टोमॅटोची ती घालून घेतली आणि ती सुद्धा बघा या पद्धतीने मीडियम फ्लेमवरती अगदी छान परतवून घ्यायचे आहे. या टोमॅटोचा सुद्धा कच्चापणा पूर्ण दूर करायचा आहे. जोपर्यंत याचा कच्चापणा दूर होत नाही आणि मसाला असा बघा या पद्धतीनं तेल सुटत नाही मसाल्याला छान तोपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता इथे जगभरातले सगळे मसाले आपले घालायला लागतात ते घालून घ्यायचे. जसं की सुक्या मसाल्यामध्ये इथे मी हळद पावडर घातली अर्धा चमचा, त्याच्यानंतर मिरची पावडर अर्धा चमचा घातली आहे, त्याच्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे जो आपला वर्षभराचा साठवणीचा असतो तो वापरायचा. त्याच्यानंतर इथे बघा धना पावडर घातली अर्धा चमचा आणि इथे अर्धा चमचाच इथे मी जो आपण नेहमी घरामध्ये बनवून ठेवलेला जो गरम मसाला असतो घरगुती असेल तर नक्की वापरा, खूप छान लागतो चवीला. जरी बाहेरचा असेल तुमच्याकडे तरीसुद्धा तो तुम्ही वापरू शकता, इथे अजून छान चव लागते बघा, पण घरचा असेल तर त्याच्यापेक्षाही जास्त चव लागते. आणि नक्की या पद्धतीने सगळे मसाले मिक्स करून घेतल्याच्या नंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, तव्यावरतीच या पद्धतीने सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी स्मॅश करायची सुद्धा इथे गरज नाही, बघू शकता तुम्ही. हाय त्या चमच्यानेच आपल्या थोडंसं दाबून घ्यायचं, सगळीकडे मसाला पसरवून ठेवायचा तव्यावरती, म्हणजे अगदी छान मसालासुद्धा भाजला जातो, तेल सुटतं मसाल्याला छान आणि तितकासा कलरसुद्धा इथे बघू शकता मस्त आलेला आहे सगळ्या मसाल्यांना, तेलसुद्धा सुटलंय मसाल्यांना मस्त. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, या मसाल्यांमध्येच जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो वाटलं होतं किंवा वाटण वाटलं होतं की नाही, तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं एक पाव वाटी इतपत, आणि ते पाणी आपल्याला मिक्स करून घेऊन सगळा मसाला तो भांड्याचा काढून घेऊन या तव्यावरतीच ओतायचा आहे मसाल्यामध्ये. म्हणजे अगदी हा मसाला अजून छान भाजला जातो बघा, बघू शकता. पूर्णपणे कोरडा करायचा नाही आपल्याला इथे मसाला. आता इथे आपला पावभाजीसारखा अगदी बघा आता असं वाटतं की नाही अगदी तोंडाला पाणी सुटते, पावभाजी बनवतोय की काय, पण नाही, आपण इथे अंडा मसाला बनवतोय हे मात्र लक्षात असू दे, नाहीतर विसरून जाल आणि रेसिपी बघताना असं वाटेल की बाबा नाही पावभाजीच बनवतोय. आता बघा इथे अंडा तवा मसाल्यासाठीचा जो मसाला आहे इथे पूर्णपणे रेडी झालेला आहे. अगदी छान, अगदी जवळून दाखवते तुम्हाला मस्त बघा इथे तेल सुटलेलं आहे पूर्ण संपूर्ण मसाल्यांना आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता बघा या मसाल्यांमध्येच आपल्याला काय करायचे आहे, जी अंडी फ्राय करून ठेवली होती आपण साईडला, तर ती अंडी या पद्धतीनं सगळी चारी बाजूंनी अगदी छान मस्त घालून घ्यायची, म्हणजे अगदी उलट्या पद्धतीनं घालायची. जसं की जो आपला खालचा भाग आहे ना तर तो खाली ठेवायचा. मग जो कापलेला भाग आहे ना, जो आपला डील असतं तो भाग खाली ठेवायचा, म्हणजे अगदी खालच्या साईडने सुद्धा छान हा मसाला कोट होतो. आणि नंतर आपल्याला एखाद मिनिटानंतर बघा असं पलटी करून घ्यायचं आहे चमच्याच्या मदतीने, म्हणजे दोन्ही साईडला छान मसाला लागलासुद्धा जातो. आणि मेन म्हणजे आता हे आपण एकत्र असं मिक्ससुद्धा करू शकतो, पण कसं आपलं हे डील असतं ना, तर ते पूर्णपणे मसाल्यांमध्ये मिक्स होईल आणि सग म्हणजे मजा येणार नाही आणि तितकासं दिसायलासुद्धा छान लागणार दिसणार नाही. आणि त्यासाठी आपल्याला अगदी सावकाशपणेही या पद्धतीनं पलटी करून घ्यायची आहेत बघा. आणि सगळ्या बाजूनी या पद्धतीनं मसालासुद्धा लावून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जर इथे जर तुम्हाला थोडंसं अजून ग्रेव्ही हवी असेल तर इथे ठीक आहे हा मसाला, थोडंसं पाणी याच्यावरती तुम्ही टाकू शकता, ॲड करू शकता पाणी. आणि थोडीशी याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही इथे बनवू शकता. इथे मी अजून थोडंसं पाणी ॲड केलेलंच आहे बघा. आणि आता इथे थोडीशी लास्टला कसुरी मेथी घातली आहे आणि कोथिंबीर घालायची. कसुरी मेथी थोडीशी हातावरती चोळून टाकायची, म्हणजे अजून छान चव येते. आता लास्टला तुम्ही याच्यावरती तूप टाका, बटर टाका, तुम्हाला आवडेल तसं, जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही इथे घेऊ शकता. इथे बघू शकता अगदी जवळून सुद्धा दाखवते. इथे आपला तवा अंडा मसाला तयार झालेला आहे. इथे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण बनवलेलं नाही किंवा कोणताही इथे खडा मसाला वापरलेला नाही, तरीसुद्धा इथे इतका टेम्पटिंग आणि तोंडाला पाणी सुटण्यासारखा हा अंडा तवा मसाला तयार झालेला आहे. या पद्धतीनं तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. मी सांगते म्हणून थोडं तरी प्रमाणामध्ये एक दोन अंडी असतील, चार असतील तर नक्की बनवून बघा. नक्कीच प्रचंड सर्वांना आवडतो आणि अगदी पाहुणे आल्यावर सुद्धा ही डिश तुम्ही नक्कीच बनवू शकता. मुलांना, माझ्या यशला तर अंडा मसाला नेहमी आवडतो आणि तो म्हणजे त्याला डोहाळे लागल्यासारखे अगदी तो मागतच असतो. अगदी दोन दिवस तीन दिवस जाऊ देत नाही, पण त्याला हे पाहिजेच असतं आवर्जून. तर नक्की तुम्ही बनवून बघा. तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी ते मात्र जरूर कमेंटमध्ये सांगा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यश अँड मॉम चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओज रोज तुम्हाला पाहायला भेटतील आणि त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि आवडली असेल तर नक्की एक छानशी कमेंट करून सांगा, व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.